Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता नववी,
विषय राज्यशास्त्र,
प्रकरण नंबर पाचवे, प्रकरणाचं नाव आहे
भारत व अन्य देश.
भारत व अन्य देश. या प्रकरणाच्या खाली पान नंबर नव्वद वर जो काही स्वाध्याय आलेला आहे त्या स्वाध्यायामध्ये जे काही प्रश्न आलेले आहे, प्रश्न पण आणि त्यामध्ये उपक्रम पण आलेला आहे. तर उपक्रमसह सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे,
दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा.
एक नंबर दिलेला आहे,
भारताशी आंतरराष्ट्रीय सरहद्द खुली असणारा देश
भारताशी आंतरराष्ट्रीय सरहद खुली असणारा देश आहे
नेपाळ.
दोन नंबर दिलेला आहे,
भारताशी तणावपूर्ण संबंध असणारे देश
तर भारताशी तणावपूर्ण संबंध असणारे देश अ आहे उत्तर त्याचं
पाकिस्तान व चीन.
तीन नंबर दिलेला आहे,
भारत आणि पाकिस्तान या देशांच्या संबंधावर प्रभाव असणाऱ्या बाबी.
तर आपल्याला भारत आणि पाकिस्तान या देशांच्या संबंधावर प्रभाव असणाऱ्या या तीनही बाबी आहेत अ, ब आणि क, म्हणून आपल्याला ड जो पर्याय आहे तर या ठिकाणी लिहायचा आहे वरील सर्व समस्या. या तीनही समस्या अ, ब आणि क. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे,
पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा.
तर त्यासाठी आपल्याला तीन उपप्रश्न दिलेले आहेत चुकी बरोबरसाठी, तर पैकी एक नंबर दिलेला आहे,
दक्षिण आशियाई राष्ट्रांमध्ये भारताचे स्थान महत्त्वाचे आहे.
तर हे विधान अगदी बरोबर आहे. तर याचं कारण आहे भारतीय उपखंडात भारत हा आकाराने सर्वात मोठा देश आहे. तसंच भारताच्या बाबतीत जर सांगायचं असेल तसेच आर्थिक आणि तंत्रज्ञानाच्या दृष्टीने देखील भारत अधिक विकसित आहे. त्यामुळे दक्षिण आशियाई राष्ट्रांमध्ये भारताचे स्थान महत्त्वाचे आहे. यानंतर आपल्याला याच खाली दोन नंबर दिलेला आहे,
भारत चीन संबंध मैत्रीपूर्ण आहेत.
तर हे विधान चूक आहे. तर याचं कारण आहे भारत आणि चीन यांच्यातील संघर्ष सीमा प्रश्न व तिबेटचा दर्जा या दोन प्रश्नांशी निगडीत आहे. दोन महत्त्वाचे प्रश्नामुळे दोन देशांमध्ये वाद होतात ते आहेत सीमा प्रश्न आणि तिबेटचा दर्जा. तसेच भारत आणि चीन यांच्या सीमेवरून जो वाद आहे तो एक्साई चीन आणि मॅकमोहन रेषा या क्षेत्राशी संबंधित आहे. या सीमावादामुळे भारत चीन संबंध फारसे मैत्रीपूर्ण नाहीत.
तीन नंबर दिलेला आहे.
श्रीलंका सरकारच्या मदतीसाठी भारताने शांती सेना पाठवली.
तर हे विधान बरोबर आहे. तर याचं कारण आहे श्रीलंकेशी भारताचे संबंध मैत्रीपूर्ण आहेत. श्रीलंकेतील तमिळ लोक आणि श्रीलंकेचे सरकार यांच्यातील संघर्षामुळे एकोणावीसशे पंच्याऐंशी नंतर श्रीलंकेत राजकीय अस्थिरता निर्माण झाली होती. त्यावेळी श्रीलंका सरकारच्या मदतीसाठी भारताने शांतीसेना पाठवली होती, म्हणून हे विधान बरोबर आहे. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
दिलेल्या सूचनेप्रमाणे कृती करा.
तर आपल्याला त्यामध्ये एक नंबर दिलेला आहे.
पुढील तक्ता पूर्ण करा.
तर आपल्याला या ठिकाणी क्रमांक दिलेले सात क्रमांक आहे. झालेला करार किंवा देवाणघेवाण असेल ती इथं लिहायची आहे आणि ती जे देश आहे संबंधित देश तर त्यांची नावे आपल्याला या ठिकाणी रिकाम्या जागेमध्ये लिहायची आहेत. तर या प्रश्नाचे उत्तर आपल्याला या पद्धतीने सांगता येईल. यानंतर याच खाली आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे.
पुढील संकल्पना स्पष्ट करा.
तर आपल्याला एकूण चार संकल्पना स्पष्ट करायच्या आहे. तर पैकी एक नंबर आहे तर सिमला करार.
सिमला करार,
सिमला करार एकोणीसशे बहात्तर साली तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी आणि पाकिस्तानचे पंतप्रधान जुल्फिकार अली भुट्टो यांच्यात झाला. या करारामागे भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्ष द्विपक्षीय पातळी पातळीवर सोडावेत ही भारताची भूमिका होती. एकोणावीसशे बहात्तर साली याच तत्वावर भारत आणि पाकिस्तान यांच्यात सिमला करार झाला. या कराराद्वारे भारत आणि पाकिस्तान यांच्यातील परस्पर देवाणघेवाण करण्यासाठी नवीन आराखडा तयार करण्यात आला, परंतु पाकिस्तानने या कराराचे पालन केले नाही. यानंतर दोन नंबरची संकल्पना आपल्याला स्पष्ट करायची आहे.
भारत नेपाळ मैत्री करार,
भारत आणि नेपाळ यांच्यातील मैत्रीपूर्ण संबंधाचा पाया एकोणीसशे पन्नास साली भारत नेपाळ मैत्री कराराने घातला गेला. या करारामुळे नेपाळमधील नागरिकांना नागरिकांना भारतामध्ये सहज प्रवेशच नव्हे तर सरकारी नोकरी आणि उद्योग करायचा परवाना मिळाला आहे. पायाभूत सुविधा, अन्नविषयक गरजा आणि व्यापार यासाठी आणि ऊर्जेसाठी नेपाळला भारताने मदत करावी असेही या मैत्री करारात ठरवण्यात आले.
यानंतर तीन नंबर दिलेला आहे
मॅकमोहन रेषा.
मॅकमोहन रेषा ही आंतरराष्ट्रीय सीमारेषा आहे, हे चीन मान्य करत नाही. एक्साई चीन आणि मॅकमोहन रेषा यांच्या दक्षिणेकडील अरुणाचल प्रदेश हा चीनचाच भूभाग आहे असे चीनचे मत आहे. चीनला ही सीमारेषा मान्य नाही. यामुळे चीन व भारत यांच्यात वाद आहेत. हा सीमावाद संवादाच्या मार्गाने सुटावा म्हणून भारताने अनेक वेळा प्रयत्न केले, परंतु त्यास फारसे यश आले नाही. एकोणीसशे बासष्ट मध्ये चीनने भारतावर आक्रमण केले. यानंतर पुढे चार नंबरची संकल्पना आपल्याला स्पष्ट करायची आहे.
भारत अफगाणिस्तान संबंध.
अफगाणिस्तानमध्ये राजकीय अस्थिरता मोठ्या प्रमाणावर आहे. तालिबान या दहशतवादी संघटनेचे तेथील वर्चस्व हे त्याला कारणीभूत आहे. अफगाणिस्तानमध्ये शांतता, सुरक्षितता आणि स्थैर्य आणणे, तेथील हिंसाचाराला आळा घालणे, लोकशाही सरकार स्थापन करण्यास मदत करणे यासाठी यासाठी शब्द आहे यासाठी भारताने अफगाणिस्तानला मदत देऊ केली आहे. तसेच युद्धामुळे नष्ट झालेल्या दळणवळणाच्या सुविधा निर्माण करणे, रस्ता बांधणी, विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात सहकार्य, शाळा, आरोग्य सुविधा, सिंचन प्रकल्प यांची उभारणी अशा सर्वच क्षेत्रात भारत अफगाणिस्तानला मदत करत आहे. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक पाचवा दिलेला आहे.
पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा.
तर आपल्याला तीन प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहायची आहे. तर पैकी पहिला उपप्रश्न आहे,
भारत अमेरिका यांच्यात सहकार्याचे संबंध निर्माण होण्यामागील पार्श्वभूमी विशद करा.
तर भारत अमेरिका यांच्यातील सहकार्याचे संबंध निर्माण होण्यामागील पार्श्वभूमी आपल्याला या पद्धतीने सांगता येईल. भारत आणि अमेरिका ही लोकशाही व्यवस्था असलेली दोन राष्ट्रे आहेत. सुरुवातीपासूनच अमेरिका भारताचा सर्वात महत्त्वाचा व्यापारी भागीदार होता. अनेक भारतीय शिक्षण आणि नोकरीच्या निमित्ताने अमेरिकेत जात असल्याने अमेरिका आणि भारत यांच्यात सांस्कृतिक, सामाजिक आणि आर्थिक संबंध वाढत गेले आहे. शीतयुद्धानंतर भारत आणि अमेरिका यांच्यातील सुरक्षाविषयक संबंध मोठ्या प्रमाणावर वाढले. तसेच भारताने मुक्त अर्थव्यवस्थेचे धोरण स्वीकारल्यानंतर हळूहळू भारताचा आर्थिक प्रगतीचा वेग वाढू लागला.
त्याचप्रमाणे दोन हजार पाचमध्ये झालेल्या संरक्षणविषयक सहकार्याचा करार आणि दोन हजार आठमध्ये झालेला आण्विक सहकार्याचा करार हे भारत अमेरिका संबंधातील महत्त्वाचे टप्पे आहे. गेल्या पाच वर्षात भारत आणि अमेरिका यांच्या दरम्यान सर्वच क्षेत्रात सहकार्याचे संबंध निर्माण झाले आहेत. यानंतर आपल्याला याच खाली दोन नंबर दिलेला आहे.
शेजारच्या राष्ट्रांमध्ये लोकशाही प्रस्थापित होण्यासाठी भारताने केलेल्या प्रयत्नांविषयी उदाहरणासह माहिती लिहा.
अफगाणिस्तानला लोकशाही सरकार स्थापन करण्यासाठी भारताने मदत केली. बांगलादेशला पाकिस्तानच्या वर्चस्वातून मुक्त होण्यासाठी भारताने मदत केली. श्रीलंकेतील संघर्ष संपवून लोकशाही सरकार मजबूत करण्यासाठी भारताने श्रीलंका सरकारच्या मदतीसाठी शांतीसेना पाठवली. नेपाळ आणि भूतान या राष्ट्रांनाही भारताने अनेक प्रकारची मदत करून तेथील लोकशाही बळकट करण्याचा प्रयत्न केला. अनेकदा आक्रमणे, घुसखोरी करून देखील भारत चीन आणि पाकिस्तान यांच्याशी मैत्रीपूर्ण संवाद करतोय. हे आपल्याला उदाहरणांच्या साहाय्याने स्पष्ट करता येईल. यानंतर आपल्याला तीन नंबर दिलेला आहे.
दक्षिण आशियाई प्रादेशिक सहकार्य संघटना कोणते कार्य करत आहे?
दक्षिण आशियाई राष्ट्रांमध्ये आर्थिक सहकार्य निर्माण करणे व त्याद्वारे संपूर्ण दक्षिण आशियाचा विकास साधणे. दक्षिण आशियातील लोकांसाठी कल्याणकारी योजना आखून त्यांचे जीवनमान वाढवणे. दक्षिण आशियातील प्र प्रदेशात आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक उन्नती आणि विकासाची गती वाढवणे. परस्परांबद्दल विश्वास निर्माण करणे, परस्परांना समजावून घेणे, परस्परातील सहयोगी गतिशील करून सांस्कृतिक, आर्थिक, औद्योगिक आणि वैज्ञानिक क्षेत्रातील सहयोग वाढवणे. समान उद्देश असलेल्या आंतरराष्ट्रीय संघटना आणि क्षेत्रीय संघटना यांच्याबरोबर सहकार्य करणे. यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी उपक्रम दिलेला आहे. उपक्रममध्ये आपल्याला दोन उपप्रश्न दिलेले आहे. तर पहिला आहे,
राष्ट्रपती व प्रधानमंत्री यांच्या परराष्ट्र दौऱ्याची माहिती मिळवा.
तर राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांच्या परराष्ट्र दौऱ्याची आपल्याला माहिती मिळवायची आहे. तर या ठिकाणी सगळ्यात अगोदर देत आहे राष्ट्रपतीचे परराष्ट्रीय दौरे, नेमकं त्या त्यांचा उद्देश काय असतो, अलीकडचे दौरे कोणते झाले आणि आगामी पुढचे दौरे कोणते असतील या ठिकाणी दिलेले आहे. हे आहे राष्ट्रपतीचे परराष्ट्रीय दौरे. नंतर आपल्याला पुढे दिलेलं आहे प्रधानमंत्री, तर प्रधानमंत्र्याचे परराष्ट्रीय दौरे, तर दौऱ्याचा उद्देश, अलीकडचे दौरे, आगामी दौरे, परराष्ट्र दौऱ्यांचे काय महत्त्व आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे.
यानंतर आपल्याला याच खाली दोन नंबर दिलेला आहे.
विविध देशाच्या युथ एक्सचेंज कार्यक्रमाची माहिती मिळवा.
तर विविध देशाच्या युथ एक्सचेंज कार्यक्रमाची आपल्याला माहिती या ठिकाणी लिहायची आहे. तर ती माहिती आपल्याला या उपक्रममध्ये या पद्धतीने आपल्याला देता येईल. अजून पुढे पण आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर खरोखर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.